पंढरपूरच्या वारीला जात असताना भक्तांच्या बसला पनवेल इथं मध्यरात्री अपघात झाला. या 3 वारकऱ्यांसह दोघांचा मृत्यू झालाय. हे सर्वजण ठाणे डोंबिवली गावातील आहेत. सर्वजण वारकरी होते. या गावातील एकूण 200 जणांचा ताफा पंढरपूरकडे जात असताना हा भीषण अपघात झाला. त्यामुळे येथील गावावर शोककळा पसरली आहे. मध्यरात्रीच्या वेळी हा अपघात कसा झाला याची माहिती एका भक्तानं दिली आहे. अंगावर शहारे आणणारा आणि थरकाप उडवणारा हा अनुभव आहे. अपघातातून वाचलेल्या दयानंद भोईर या भक्ताने अपघाताचा थरार सांगितला. दयानंद हे घेसर गावातील रहिवासी आहेत. रात्री 11 वाजता पंढरपूरच्या दिशेने निघालो होतो. एकूण 6 बसेस केल्या होत्या. त्यात सुमारे 200 भाविक होते. आम्ही हरिनामाचा जयघोष करतच चाललो होतो. एक्सप्रेस हायवेवर गेलो. बस स्पीडमध्ये होती. जयघोष सुरू होता. आम्हालाही कळलं नाही काय झालं. अशी धडक बसली की गाडी हलली. यानंतर आम्ही जयघोष बंद केला. त्यानंतर काय झालं कळलं नाही, असं दयानंद भोईर यांनी सांगितलंय. आम्ही काचा फोडून एक एक करून बाहेर आलो. आमच्या मागे बस होत्या, त्यातील लोक धावत आले आणि आम्हाला बाहेर काढलं. त्यानंतर रुग्णवाहिकांना फोन केला. रुग्णवाहिका ही घटनास्थळी तातडीनं आल्या. आम्हाला रुग्णालयात नेले. आमच्या गावातील 200 लोक होते. आमच्या गावातील सर्व वारकरी आहेत. त्यातील काही नॉर्मल जखमी आहेत, त्यांना रुग्णालयातून 24 तासात सोडणार आहेत, असं दयानंद म्हणाले. आम्ही दरवर्षी पंढरपूरला जातो. हे आमचं 25वं वर्ष होतं. माऊलीचं दर्शन घेऊन मोठा उत्सव करायचा होता, रिंगण घालायचं होतं, पण आमचा नाईलाज झाला, असंही त्यांनी सांगितलं.